आणि पहिल्या ह्याच्यामध्ये दोन आहे, दोन जबरदस्त झालेली सुरुवात, एकदम पॉवरफुल,
हे बघा दोन आहेत बालदे खाणं खात होता बघा.
जबरदस्त लागलाय.
हे बघा, हे बघा,
खेकडी बघा, खेकडी भाऊ जबरदस्त एकदम.
आधी पहिले हे कर. हे बघा,
एकातच बघा किती आल्यात.
एक एक दोन 1 2 3 4 5 6 6 खेकडे आहेत बाबा.
इकडे वरती आहे, वरती काय इकडे एकातच सहा लागल्यात. पाहू शकता आपली आजची खेकडी. पाणी त्याच्यात का
<laughs> तुम्ही असं धरायला कोणी सांगितलं? <laughs>
इकडं इकडं इकडं.
चावलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो आहे ट्रॅप टाकायला. तर आपण मागे आलेलो तेव्हा बगलेसुद्धा सोबत घेऊन आलेलो आणि 4 ट्रॅप आणलेले. त्याच्यामध्ये फक्त ट्रॅपमध्ये खेकडे भेटली आणि बगल्यामधून काहीच नाही भेटले. तर आपण आज 8 ट्रॅप आणलेत, 2 छोटेवाले आहेत आणि बाकी 6 मोठेवाले आहेत. तर पाहूया आज. तर आपल्यासोबत दादा आहे आणि बाबू आहे, तिकडे समोर पट्टीवरती गेले तिकडे. तर आपण पण जाऊया तिकडे. सर्वप्रथम आपण ट्रॅपना खाना बांधून घेणार आहोत. तर आपण मागच्या वेळी आणलेले बग्यांची टकली आणि बग्या लावलेल्या, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही खेकडी भेटली नाही. तर आज आपण कोंबडीच्या आतड्या आणल्या आहेत, तर त्याला खूप जास्त आकर्षण होतात खेकडी. तर आपल्याला आज जास्त खेकडी भेटण्याची संधी आहे. तर पाहूया किती भेटतात ती त्याच्यामधून. पाहूच आपण पुढे. चला तर दादा आणि बाबू बसले इकडे आणि हे आपले ट्रॅप आहेत. दादा खाना बांधतोय
कसं बांधत वाटलं
आणि पाणी भरायला पण सुरुवात झाली आहे. तर आपण पण खाना बांधून घेऊया आणि नंतर मग एकसोबत सर्व टाकूया. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅप टाकायला चालू केलं आहे. पहिला ट्रॅप टाकतोय आपण आता.
दगड टाकू का?
नको टाक असंच.
चला तर पहिला ट्रॅप टाकलाय, असेच आपल्याला अजून 7 ट्रॅप टाकायचे आहेत. आडवा आडवा टाक. दुसरा ट्रॅप टाकून झालेला आपला.
इथे टाकायचं कुठे टाकायचं?
इथेच टाक.
आपले सर्व ट्रॅप टाकून झालेले आहेत आणि आता पाणी भरतोय. तर आता आपण निघाले घरी आणि आता पूर्ण पाणी भरला की नंतर परत बोटी सुरू झाली की आपण पुन्हा 2-3 तासांनी उचला येणार आहोत. चला तर आता आपण जातोय घरी. बाबू पण कंटाळला आहे, पाहू शकता त्याचा चेहरा कसा झाला आहे. आता आपण पुन्हा ते टाकलेले ट्रॅप उचलायला आलो आहे. आता 4:15 झालेत. आम्ही दुपारी 2 वाजता घरी गेलेलो ट्रॅप टाकून. तर पाहूया आता बोटी फिरायला सुरुवात झाली आहे, पाणी थोडंसं खाली गेलं आहे. तर आता आपण उचलायसाठी आलो आहे. तर बालडी आणली आहे डायरेक्ट बालडीत खेकडी टाकण्यासाठी. तर पाहूया किती भेटतात आता खेकडी. तर मित्रांनो आता आपण पहिला ट्रॅप उचलण्यासाठी जातोय. पाहूया भवानी कशी होते ती. आणि पहिल्या ह्याच्यामध्ये ती दोन आहे, दोन जबरदस्त झालेली आहे सुरुवात, एकदम पॉवरफुल
हे बघा दोन आहेत बालडे. चल
पाहू शकता तुम्ही. आणि थोडीशी मजा आलेली आहे. तर जबरदस्त सुरुवात झालेली आहे आपली. दोन एकदम साईजची लागल्यात.
हा काढ आपले ते
सुरुवात चांगली झाली आहे, थोडीशी एनर्जी आली आता जरा. बघूया आता दुसरा उचलायला चाललोय आपण.
चालू आहे काय ना मित्रांनो, ह्याच्यात काही नाही
तर ह्याच्यामध्ये काही नाही आहे, परंतु सायटून वाटतं खाऊन गेल्यात.
कारण का तो
पाहू शकता फाडलेला इकडे. दादा उचलतोय आता टॅप. आणि काय एक छोटासा भेटला ह्याच्यामध्ये ह्यावेळेस.
मित्रांनो काय नाही, एकच आहे. खाल्लं मला वाटतं रे बाहेरून.
तर आता चौथा ट्रॅप उचलायला आलेलो आपण, पाहूया ह्याच्यामध्ये.
काय लागलंय?
कोलबी आहे, मासा आहे, एक बारकसा आहे.
एक कोलबी लागली आहे, एक मासा आहे आणि छोटासा एक खेकडा आहे. ह्याच्यामध्ये खोल बघा किती आहे पाणी. पाणी अजून बरोबर ओवटलेलं नाही. त्याला पटकन उचल, कारण तो हे झाला आहे, छोटावाला आहे तो. काय
नाही चला ना
पाणी अजून बरोबर खाली गेलेलं नाही आहे. तर मित्रांनो पोचलो ट्रॅपजवळ,
खाली हे असेल ना दस्त.
पाहू शकता इथे एक लागलाय छोटासा, आटला नाही ना कुठं, खाल्लं नाही रे, काय खाऊन गेले आहेत.
हां
हे बघ
तेच सांगतो काय
मित्रांनो, इथे मला वाटतं हमखास मोठा खेकडा आहे, कारण दोरी बाग असलेलं होते ट्रॅपची.
खालनं खात होता बघा, इकडून वडीत होता मला वाटतं रे. सोड
सुटलं.
बघा,
वा, जबरदस्त लागलाय.
हे करू. हे बघा, हे बघा,
खेकडी बघा, खेकडी बघ, जबरदस्त एकदम.
खाली पहिले हे कर. हे बघा,
एकातच बघा किती आल्यात.
एक एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सहा खेकडे आहेत बाबा.
इकडं वरती आहे, वरती काय इकडे एकाच सहा लागल्यात.
हे बघा बघा, नाही तर ते हे फाटले. बंद करू.
फाटला नाही कुठं ना, दाखव की दाखवा काय खेकडे भेटल्यात एकातच.
हा बघा,
आपली सुरुवात आणि शेवट एकदम जबरदस्त झालेला आहे.
लय भारी लय भारी. हा,
तर मित्रांनो शेवटच्या ट्रॅपमध्ये बघा किती भेटतात आपल्याला.
एक दोन तीन सहा.
हा एक इथं, 2 3 4 5 6. तर एका ट्रॅपमध्ये आपल्याला 6 खेकडे. त्यांना पण वरती का, हे बघा सर्व काढून झालेले आहेत. तर आता आपण घरी चाललो आहे. तर घरी सर्व आपण खेकडी पकडली आहेत जेवढी, ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो आता आलो आहे घरी आणि खेकडी पाहू शकता आपली. पानं काढा मधली,
हा.
ही काढ ना पानं. ठीक आहे, पलटी काय पलटी ह्याच्यात कर पलटी. तर पाहू शकता आपली आजची खेकडी
मासा. हा दादा, मासा कुठं आहे? हा.
धावती रे, हात घालून का
1, 2, 3,
हे का असं ह्याच्यात गेला असं.
1, 2, 3,
तो
जबरदस्त खेकडे. तो काढ तिकडचा.
4, 5.
जबरदस्त खेकडे भेटल्यात आपल्याला.
थांब, पकडला.
बेबीचा तोंड बघा कसं झालंय खेकडी पाहून.
चावतील ते. काढा ना.
मग नाही पागल.
पकडला
ग्लोव्स काढ.
खेकडा आवडा आला.
तुम्ही असं धरायला कोणी सांगितलं?
इकडं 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 बघ.
चावलं. असं काहीतरी घ्यायचं नसतं हात लावायला.
तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. चला तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.